राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि खासदार विनायक राऊत आज शासकीय विश्रामगृहामध्ये एकत्र दिसले. अनेक दिवसानंतर हे दोघे नेते एकत्र आल्यानं चर्चेचा विषय बनला होता.
आज महसूल खात्याचा क्रीडा महोत्सव आहे आणि महसूल खात्याकडून आमंत्रण तर आलेलं आहेच, पण दरवर्षी आम्ही महसूलच्या कर्मचाऱ्यांच्या एक कौतुक पाहायला, त्यांच्या क्रीडा अ, क्षेत्रामध्ये त्यांचं असलेलं कर्तृत्व त्याला प्रोत्साहित करायला एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही येत असतो.
हं. आणि काही पुढच्या विकास कामांच्या दृष्टीने प्रोत्साहन द्यायला काय आपण कधी एकत्र येणार आहेत का?
मला असं वाटतं की विकास कामामध्ये आम्ही सगळे एकत्रच आहोत, एक संघपणानं काम करतो. पक्षाचे विचार हे वेगवेगळे असू शकतात, जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास आणि कोकणच्या स्पर्धेसाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून महसूल खात्यातल्या कर्मचाऱ्यांना सांघिकपणानं पाठबळ देणं आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.